नमस्कार. आयुर्वेदा धनुर्वातासाठी उपाय. काळी तुळस, लसूण, आले व कांदा एकत्रित दहा ग्रॅम रस रात्री नियमित एक्केचाळीस दिवस प्यावा. हा रस पाठीच्या कण्यासही चोळून जिरवावा. त्यानंतर आंब्याच्या अंतरसालीचा पाव कप रस किंवा पाव कप काढ्यात थोड्या कळीचा चुना व थोडी हळद पावडर मिसळून रोज सकाळ संध्याकाळ दरवेळी नवीन बनवून नियमित महिनाभर प्यावा. आता यामध्ये चुना हा कळीचाच वापरायचा आहे, इतर चुना वापरू नये. त्यानंतर लसूण, तर लसूण हा आपल्या आहारात जास्त प्रमाणात वापरावा, म्हणजे थोडं प्रमाण त्याचं वाढवायचं आहे. त्यानंतर धोत्रा, धोत्र्याच्या पानांचा रस पाठीच्या कण्यास चोळायचा आहे, म्हणजे त्याचा रस काढून पाठीच्या कण्याला जिरवायचा आहे, मालिश करायची आहे.